शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
तब्बल पन्नास वर्षाच्या प्रतीक्षेनंतर संगमनेर तालुक्यातील तळेगाव परिसरात निळवंडे धरणाचे पाणी कालव्याद्वारे पोहोचले. त्यामुळे शेत शिवाराला जलसिंचनाची मोठी संजीवनी मिळाली आहे.
चिंचोली गुरव गावचे चिं.
मात्र माजी सभापती अविनाश सोनवणे यांनी आरोप केला आहे की सुरुवातीच्या आराखड्यानुसार चिंचोली गुरव गावातील सातशे पंच्याण्णव हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार होते, ते आता केवळ दोनशे चाळीस हेक्टर आले आहे. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले असून अन्याय थांबला नाही तर आत्मदहनाचा इशाराही अविनाश सोनवणे यांनी दिला. कालव्याच्या बंदिस्त वितरणाचे काम सुरू असताना शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना आक्रमकपणे जाब विचारला. गोंधळल्यानंतर अधिकाऱ्यांनी चर्चा करून पंधरा दिवसात मागण्या मान्य करण्याचे आश्वासन दिले, अन्यथा मोठा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
हेक्टरपेक्षा क्षेत्र कमी करून ते दोनशे चाळीसच आणि ऍक्च्युली त्याच्यातही भिजतं फक्त एकशे त्र्याऐंशी की एकशे पंच्याऐंशी. अभि नाही तो कभी नाही. आता शेवट आहे याच्यामध्ये. एक तर आम्ही भेटून देऊ नाही तर तुम्हाला भेटून. दिवस किती झाले आणि अजून तुम्ही किती दिवस राहणार, किती दिवस राहणार आहे तुमच्या हातात नाही, परंतु साधारण किती दिवस झाले? दीड वर्ष आहे. म्हणजे मग तुम्हाला समजून सांगायला काही हरकत नाही, कारण आतापर्यंत आम्ही प्रत्येकाला समजून सांगून सांगून थकलो. म्हणून मग कारण जो बदलून गेला का तो परत आम्हाला काहीच कागद देत नाही, म्हणून हे विचारलं बरं कसं आहे. दुसरं असं का निळवंड्याचा जन्म चिंचोली गुरवमध्ये झाला आणि आता आमचा सगळ्यांचा तसा निर्धार आहे का आता याचा शेवट सुद्धा आम्ही चिंचोली गुरवमध्येच करणार. आता दुसरं ग्रामस्थांचं एक म्हणणं आहे आम्हाला, जसं तुम्हाला बोलत तसं आम्हाला बोलत आहे का बा इतक्या दिवस तुम्ही झोपले होते का, इतक्या दिवस तुम्ही का काही नाही केलं? हा मग बोला तुम्ही. तर काय झालं, दोन हजार दहा साली ओपन चारीचा सर्वे झाला साहेब, ते ते आपण नंतर पाहू. दोन हजार दहा साली ओपन चारीचा सर्वे झाला, तर त्या सर्वेच्या वेळेस योगायोगानं काही परिचयाचे आमचे अधिकारी होते. त्यावेळेस आम्ही मी असेल, राजीभाऊ असेल, हौशीराम, विलासांना, आम्ही सगळेच त्यावेळेस प्रयत्न केला का जेवढं वरून जाता येईल तेवढा वरून घालण्याचा प्रयत्न केला. मग त्यावेळेस त्या ओपन चारीच्या मार्किंग पण झाल्या, त्या मार्किंग पण आम्ही तुम्हाला आज दाखवू शकतो. त्याच्यानंतर दोन हजार सतराला ओपन चारी बंद झाली आणि बंद पाईपचा विषय आला. बंद पाईपचा ज्यावेळेस विषय आला त्यावेळेस सर्वे झाला. त्यावेळेस सुद्धा एक सांगलीची कोणती कंपनी, सांगलीची का कोल्हापूरची, आणि कोरडे म्हणून कोणीतरी आमच्याकडे येत होते.
त्यावेळेस सुद्धा आपण त्यांच्याबरोबर फिरून, कारण कुणी बी ते लाकडं धरायला नव्हतं राजू, आपण सगळे होतो, कुणी आलं नाही, त्यांच्याबरोबर उन्हातान्हात फिरून लाकडं धरले ते तुमचे काय ते लेवलचे, आणि ते आपण त्यावेळेस सुद्धा प्रयत्न केला आणि त्यांनी फायनल स्टेज सांगितली आम्हाला. तर जो ओपन चारीचा सर्वे झाला त्याच्यापेक्षा साधारणतः दोनशे ते तीनशे मीटर ना खाली, म्हणजे आमचा जो पाझर तलाव आहे त्याच्या वरच्या ऐवजी खालून, तो आम्ही मान्य केला. ठीक आहे चला तुमच्या लेवल बसत नाही, तो आम्ही मान्य केला. आणि ते करीत असताना त्यांनी जे आम्हाला लेवल सांगितले ते आम्ही ते म्हटले बा तुम्ही खाजगी सर्वेवर आणून चेक करा. आपण खाजगी सर्वेवर आणू, खाजगी सर्वेवर सुद्धा आपण आणला आणि तो बी आमच्याच गावचा आहे, सूरज आबळे म्हणून सर्वेवर आणला आणि तो सुद्धा आमच्या गावचाच होता. मग त्याच्याकडून आम्ही लेवल काढले. त्याच्याकडून लेवल काढताना आम्हाला असं दिसलं का जिथं ओपन कॅनल संपतो तिथं तुमचा सीबीएल येतो पाचशे एक्क्याऐंशी आणि आमच्या म्हसोबाच्या बंधाऱ्याचा सीबीएल येतो पाचशे त्र्याऐंशी. राजू बरोबर ना? तर आमचं म्हणणं असं होतं पण नाही त्याच्यात पूर्ण क्षमतेनं भरत, तर आमच्याकडे सुरत हैदराबाद रस्ता होतोयच ना, तर आम्ही तिथं खाली जाऊ, आम्हाला खाली तिथं पाचशे एकोणऐंशी सीबीएल आहे, तिथं पाणी सोडून द्या, पन्नास टक्के तो पाझर तलाव करतो, असं आतापर्यंत झालं. आणि म्हणून आम्ही या स्टेजला गप होतो. समजून घ्या, आपण गप का होतो किंवा गावचे पुढारी किंवा जे कोणी प्रयत्न करत असतील ते गप का होतो? राजू बरोबर आहे ना, विठ्ठल भाऊ काही चुकू नाही ना, म्हणून आम्ही गप होतो. परंतु आता आता याच्यामध्ये मोठं कटकारस्थान दिसतंय काहीतरी, म्हणजे चिंचोली गुरवचं पाचशे पंच्याण्णव हेक्टर पेक्षा क्षेत्र कमी करून ते दोनशे चाळीसच, आणि ऍक्च्युली त्याच्यातही भिजतं फक्त एकशे त्र्याऐंशी की एकशे पंच्याऐंशी, बरोबर? हा, म्हणजे मग हे तुम्ही काय केलं, हे दिलं तुम्ही कोणत्या ठेकेदाराला, म्हणजे सर्वे ठेकेदारांनी करायचा, काम ठेकेदारांनी करायचं आणि त्यांना हेक्टरवर द्यायचं, असं आमची माहिती बरं का, तुमचं काय असेल ते माहित नाही. मग त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या सोयीला जसं येईल तसंच केलं ना, त्यांनी बाकीचा काही प्रयत्नच केला नाही किंवा डीप मध्ये जायचा काही प्रयत्नच केला नाही. आणि म्हणून आणि दुसरं असं का तो जी ओपन चारी आहे ती आमच्या माहितीप्रमाणे तळेगाव कोपरगाव जो रोड आहे त्या रोड पासून ती चारी चुकलेली, म्हणजे असं आम्हाला नंतर कळलं बरं का, म्हणजे तळेगाव कोपरगाव रोड जवळ त्या चारीचा म्हणजे त्या कॅनलचा सीबीएल येतो पाचशे पंच्याऐंशी, त्यावेळेच्या त्या ठेकेदाराला त्याच्या सुईनं तिथे काम केलं आणि तो त्याचा शेवट केला पाचशे एक्क्याऐंशी. म्हणून आमचं आता असं म्हणणं आहे का आम्हाला जिथून पाचशे पंच्याऐंशी सीबीएल आहे तिथून बंद पाहिजे. शक्यतो तर आमची ओपनचीच मागणी आहे, आता ते शक्य नसेल तर ते शेवटी त्याच्या पुढे कायद्याच्या पुढे जाता येणार नाही, परंतु आमची मागणी आहे का जिथं पाचशे पंच्याऐंशी जिथं शिबिर आहे तिथून आमच्या गावासाठी तुम्ही ही पीडीएम किंवा तुमची बंद पाईपलाईन करावी. आणि हे सगळं आम्ही ऑफिसला येऊन मोर्चे काढून हे करून थकलोय, म्हणून आता आम्ही या स्टेपला आलो. आमच्या सोयाबीन संपल्या आता, म्हणून आता आम्ही या स्टेपला आलो. एक तर आता आम्ही पेटून घेऊ, कारण अभि नाही तो कभी नाही. आता शेवट आहे याच्यामध्ये. एक तर आम्ही पेटून घेऊ, नाही तर तुम्हाला पेटू. तुम्हाला म्हणजे समजून घ्या तुम्ही. आता आम्ही या स्टेपला आलेलो, म्हणून तुम्ही काय करायचं पहा. आम्ही तुमच्या काही दोन तीन वेळा आलो, तुम्ही ते सांगितलंय, तुम्ही आम्हाला सांगितलं आम्ही असं करू तसं करू इकडून घालू, आणि तुमचा मात्र दणका इथून चालूच चालू. म्हणजे कसा, तुमची एवढी मगरुरी आहे डिपार्टमेंटची, तर सिन्नर तालुक्यात काम चालू केलंय तुम्ही. तुम्ही एक वेळ आम्हाला वरून पाणी देऊ आणि सिन्नर तालुक्यात तुम्ही कामं चालू केली. मग तुम्ही सिन्नर तालुक्यामध्ये कामं जर चालू करताय तर मग तुम्ही हवेतून पाणी देणार आहे का सिन्नर तालुक्यामध्ये? म्हणजे तुमचा हाच प्रकार रेटाचा कार्यक्रम चालू आहे ना, काय इकडून नेऊन तुम्ही तोच रेटाचा कार्यक्रम चालू आहे तुमचा सिन्नर तालुक्यात कामं करायचे म्हणजे. हे तर बरोबर आहे का नाही साहेब? तिथं काम बंद पाडलं काय, पण तुम्ही चालू करायचा प्रयत्न केला. तसं आमच्या गावामध्ये आमची तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे, असा प्रयत्न तुम्ही आमच्या गावात करू नका. तुम्हाला जर करता आलं ते काम करा तुम्ही, आमची अडचण नाही. परंतु कधी तुम्हाला जेवढं वरून गावाच्या नेता येईल तेवढं पाणी वरून न्या, आणि ते जर नेता नाही आलं तर तुम्ही हे काम करू शकत नाही. तुम्ही जर आले तर परत म्हणाल, म्हणजे जे काय परिणाम होतील त्याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही राहा. थोडा जरी तुम्ही प्रयत्न केला ना एखादा जरी मशीन टाकण्याचा, तरी पण त्याचे परिणाम वाईट होतील. एवढंच मी तुम्हाला आमच्या या सगळ्या गावकऱ्यांच्या भावना तुमच्या कानापर्यंत घालतो. आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही जर शेतकरी तर आहेच, तुम्ही शेतकरी असाल तर शेतकऱ्यांच्या भावना तुम्ही समजून घ्याल आणि जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही काय तुमच्या शेवटी याच्या पुढे काही जाता येणार नाही आपल्याला त्या भौगोलिक परिस्थितीच्या पुढे, परंतु जेवढं शक्य होईल तेवढं आमच्या गावाच्या वरून.